नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गुडघेदुखीसाठी एक अतिशय साधी आणि सोपी अशी एक पद्धत सांगणार आहे. ती तुम्ही घरच्या घरी वापरू शकता, जेणेकरून तुमच्या गुडघेदुखी ही कमी होईल. त्याचबरोबर गुडघ्यांची अलाइनमेंट देखील तुमची प्रॉपर होऊ शकते आणि त्याचप्रमाणे तुमचे कमरेचे मणके देखील जे आहेत त्यांची सुद्धा अलाइनमेंट तुमची प्रॉपर होऊ शकते. यासाठी तुम्हाला एका पार्टनरची गरज आहे. यासाठी काय करायचं आहे, आपलं पेशंट सरळ पहिले असे झोपवायचं आहे. जे दुसरं पार्टनर आहे त्या पार्टनरनी काय करायचं आहे, हे दोन्ही पाय जे आहे हे पहिले आपल्याकडे थोडेसे असे ओढायचे आहे. ओढल्यानंतर हे जस्ट असे स्ट्रेच करायचे आहे. या पद्धतीने त्याला तुम्ही रोटेट करू शकता आणि असं रोटेट करून एक पंधरा ते वीस सेकंदासाठी तुम्हाला हे असं होल्ड करायचं आहे. पंधरा ते वीस सेकंदासाठी होल्ड केल्यानंतर हे परत रिलॅक्स करायचे आहे. परत दुसऱ्यांदा आपल्याकडे थोडेसे ओढायचे आहे आणि पंधरा ते वीस सेकंदासाठी असे ट्विस्ट करून रोटेट करायचे आहे. या पद्धतीने पंधरा ते वीस सेकंदासाठी तुम्ही हे धरून ठेवू शकता. याने तुमच्या गुडघ्यांमध्ये त्रास होईल, तुमच्या अँकल जॉईंटमध्ये त्रास होईल आणि ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांच्या कमरेमध्ये सुद्धा त्रास होईल. पण ही गोष्ट केल्याने तुमच्या गुडघ्यांची आणि तुमची कमरेची अलाइनमेंट प्रॉपर होईल हे लक्षात राहू द्या. ज्याप्रमाणे तुमची अलाइनमेंट प्रॉपर होईल त्याप्रमाणे तसतशी तुमची गुडघेदुखी आणि तुमची कंबरदुखी यातल्या ज्या वेदना आहेत या देखील कमी होऊ शकतात. धन्यवाद.